हो, एक नंबर तासवाले. अय लाल शर्ट, अय लाल शर्ट या मागे या.
ए चला बाहेर चला, पब्लिक बाहेर चला, पब्लिक बाहेर निघा, पब्लिक चला, पब्लिक बाहेर निघा, गट सुटतो दुसरा, निघा बाहेर, निघा बाहेर.
आओ संयोजक कमिटी, आपण या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली पाहिजे, कारण या ठिकाणी 500 ते 700 किलोमीटर या ठिकाणी बैलगाडी मालक या ठिकाणी
ए भाऊ, ए निघा तो.
सुटला सुटला
उपस्थित झाले.
हो स्टेशनची कंपनी आहे सोनू, हो सोनू अरे
सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे.
हो, एक पलीकडे माणसं त्याला त्याच्यावरती लक्ष द्या.
पब्लिक.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत.
पळतोय आणि दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे हरण्या पळतोय, पलीकडे बकासूर पळतोय, तिकडे सुंदर अशी गाडी पळतोय राजाची गाडी, आणि पलीकडे डांगऱ्या VIP Rana.
अतिशय सुंदर.
दोघात लढत झाली, बघा किती जण गावले.
गाड्या सोडू नका सलीम चाचा, आसिफ भाई, गाड्या सोडू नका. या पब्लिकला काहीच कळना, येडं झालंय पब्लिक सगळं. आता हे डीजे वाला आलं, मधनी डीजे वाजवाय.
पब्लिक डीजे बंद करा, डीजे डीजे
अय डीजे, अय डीजे,
अहो त्याला सांगा,
डीजे बंद करा,
डीजे वाले
अँब्युलन्स वाले या
एक किरण, सलीमला फोन लाव, मैदान थांबव. जोपर्यंत मैदानाला शिस्त लागत नाही तो गाड्या सोडू नका अजिबात.
सलीम भाई, सलीम भाई निशान वर करा. सलीम भाई,
दोन सेमी सगळा मचाळा चाललाय, मैदान थांबू दे.
सलीम चाचा गाड्या सोडू नका अजिबात.
डीजे बंद करा, डीजे डीजे बंद करा, डीजे.
अँब्युलन्स वाले.
आणि सलीम भाई गाडी अजिबात सोडू नका.
हॅलो, शांततेचं सहकार्य करायचं सर्वांनी, निकाल सर्वांना ऐकायला भेटेल.
अहो ऐका की निकाल ऐकण्यापेक्षा माझं म्हणणं काय, पोलीस डिपार्टमेंट हे सगळे आणा आणि हे सगळे बाहेर घ्या.
स्क्रीन समोर गर्दी करू नका.
जशी गटाला शिस्त होती तशी शिस्त राहू द्या, हे सगळे बाहेर घालवा. हा अँब्युलन्स स्टेजच्या पाठीमागे घेऊन जा अँब्युलन्स.